50 वर्ष पूर्व नागपूर हा काँग्रेसच्या कब्जामध्ये होता, परंतु त्यांच्या नावाने एकही असा काही प्रोजेक्ट लिहिला जाईल सुवर्ण अक्षरामध्ये असं एकही उदाहरण काँग्रेसवाला देऊ शकत नाही. परंतु आमची सरकार 2014 आणि 2019 आणि हे 2-2.5 वर्ष या 7-8 वर्षामध्ये पूर्व नागपूरचे चित्र बदलण्याचं काम केलं. अनेक प्रकारचे प्रोजेक्ट आपण पूर्व नागपूरमध्ये आणले, स्मार्ट सिटी आपण पूर्व नागपूरमध्ये आणले, असे अनेक प्रोजेक्ट आपल्या इथं आले आणि त्याच्यामुळे लोकांनाही माहीत आहे का पूर्व नागपूरचे डेव्हलपमेंट कोण करू शकते, विकास कोण करू शकते. 98% आम्ही टँकर मुक्त केलं आणि म्हणून लोकांचं जे समर्थन या निवडणुकीमध्ये मिळालं, मी इतक्या निवडणुका लढलो, परंतु या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने इतकं मोठ्या प्रमाणात समर्थन दिलं का इतका उत्साह मोठ्या प्रमाणात होता, कार्यकर्त्यामध्ये होता, मतदारामध्ये होता, लाडक्या बहिणामध्ये होता आणि म्हणून त्याचाच परिणाम आपण पाहता का यावेळी फार अधिक मताने निवडून देण्याचे काम आमच्या नागरिकांनी केलं.
आपल्याला अपेक्षा होती एवढ्या मतांनी तुम्ही निवडून याल आणि एवढ्या मतांनी निवडून आल्यानंतर कसं बघता आता पूर्व नागपुराचा विकास नेमकं?
नाही, निवडून येणार तर आम्ही पक्क होतो, त्याच्यात तर काही दोमत होतच नाही, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिक समर्थन करेल अशा प्रकारचे मनामध्ये बी नव्हतं. परंतु आम्ही जेव्हा पदयात्रा काढली, आम्ही जेव्हा सभा घेतली, आम्ही छोटे छोटे लोकांच्या घरापर्यंत 4-4 5-5 वेळा आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते पोहोचले आणि त्यामुळे असं वाटत होतं का यावेळेस सर्व रेकॉर्ड ब्रेक करून अधिक मतांनी निवडून येईल.
विरोधकांना काय उत्तर द्याल की ज्यांनी नाव डॅमेज करायचं कृष्णा खोपडेचं पूर्व नागपुरात प्रयत्न केला?
नाही, विरोधकांनी लोकशाही पद्धतीने चुनावच नाही लढला. त्यांनी आरोप प्रत्यारोप काही कारण नसताना आगाऊगिरीचे फार मोठ्या प्रमाणात कामं केले आणि जे जे आरोप लावायचे ते ते सगळे आरोप लावण्याचा प्रयत्न केला. अखेर हे जनता ठरवते, अखेर निर्णय जनतेला करायचा आहे आणि जनतेने निर्णय घेतला आहे, त्यांनी बी माहीत आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या माझी तर विनंती बी त्यांना आहे का स्वतः लोकांवर आरोप लावण्याच्या अगोदर स्वतः त्यांनी आत्मचिंतन करावं. चमके झलकेचे राजकारण आजकाल काही चालत नाही आहे. जो काम करेल तोच राजकारणामध्ये टिकेल आणि हे जनतेने दाखवून दिलं.
मग तुम्ही ज्येष्ठ एक नेते आहात आणि मोठ्या मोठ्या मताने निवडून आलेला आहात. भाजप का पदाधिकारी कार्यकर्त्यांची आणि पूर्व नागपुरातील मतदारांची इच्छा आहे की या मंत्रिमंडळामध्ये तुमची वर्णी लागावी.
मी आजपर्यंत कधी पक्षाले तिकीटसुद्धा मागितलं नाही. पक्षाच्या नेतृत्वाने मला जेव्हा जेव्हा वाटलं तेव्हा तेव्हा मला संधी देण्याचं काम केलं आणि पक्ष नेतृत्व आमचं सक्षम आहे. जे बी काही पक्षाचा आदेश येईल ते निश्चित स्वरूपात आम्ही पालन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत.
हो, 2 मिनिटं थांबा, एक वन टू वन करा.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी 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 गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.